साक्रीत दहा दिवसीय शिवकालीन शस्त्रकला प्रशिक्षण शिबिराचा दिमाख दिमाखात समारोप. तीनशेहून अधिक महिला व विद्यार्थ्यांचा स्वसंरक्षणाचा हुंकार. ऐतिहासिक वारसा जतन करण्यासोबतच नवीन पिढीला आत्मनिर्भर बनवण्यासाठी साक्री शहरात आयोजित करण्यात आलेल्या दहा दिवसीय शिवकालीन शस्त्रकला प्रशिक्षण शिबिराचा अत्यंत उत्साहात समारोप झालाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या पुढाकारानं संपन्न झालेल्या या शिबिरात तीनशेहून अधिक विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून शिवकालीन युद्धकलेचं आणि स्वसंरक्षणाचे धडे गिरवलेत. कोल्हापूरच्या वस्तादांचं मार्गदर्शन आणि चित्तथरारक प्रात्यक्षिका. या शिबिरासाठी कोल्हापूर येथील प्रसिद्ध फिरंगोजी शिंदे मर्दानी आखाड्याचे वस्ताद प्रमोद पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी विशेष प्रशिक्षण दिलं. दहा दिवसांच्या या कालावधीत प्रशिक्षणार्थींना लाठीकाठी, तलवारबाजी आणि दांडपट्टा चालवण्याचं शास्त्रशुद्ध प्रशिक्षण देण्यात आलंय. समारोपाच्या दिवशी प्रशिक्षणार्थींनी मैदानावर सादर केलेल्या वेगवान हालचाली आणि शस्त्रकौशल्याच्या चित्तथरारक प्रात्यक्षिकांनी उपस्थित साक्रीकरांच्या डोळ्यांचं पारणं फेडलंय. चिमुकल्या मुलींनी आणि महिलांनी ज्या सफाईदारपणे दांडपट्टा आणि तलवारबाजीचं प्रदर्शन केलं ते पाहून प्रेक्षक थक्क झाले. स्वसंरक्षण ही काळाची गरज आहे, या कलेमुळे आमचा आत्मविश्वास वाढलाय अशी भावना सहभागी महिलांनी व्यक्त केली आहे. महिला आणि मुलींनी दाखवलेला आत्मविश्वास पाहून उपस्थितांनी टाळ्यांच्या कडकडाटात त्यांचं कौतुक केलं. समारोपाच्या व्यासपीठावर सर्वपक्षीय मान्यवरांची मांदियाळी. कार्यक्रमाच्या समारोपाप्रसंगी साक्रीतील विविध क्षेत्रातील मान्यवर आणि सर्वपक्षीय नेत्यांनी उपस्थित राहून प्रशिक्षणार्थींना प्रोत्साहित केलंय. प्रमुख अतिथी म्हणून साक्री नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षा सौ उज्ज्वलाताई भोसले, पत्रकार संघाचे अध्यक्ष श्री नरेंद्र तोरवणे, नगरसेवक सुमित नागरे, साक्री वकील संघ अध्यक्ष सुनील नांद्रे, गोकुळसिंह परदेशी, जिल्हा परिषद सदस्य विजय ठाकरे, डॉक्टर हेमंत बच्छाव, ग्रामपुरोहित गणू महाराज, सेवानिवृत्त शिक्षक सयाजीराव अहिरराव, बी एस पाटील यांची उपस्थिती होती. मान्यवरांनी आपल्या मनोगतातून आजच्या काळात महिलांनी स्वसंरक्षणासाठी सज्ज होणं आवश्यक असून हे शिवकालीन कला त्या कामी अत्यंत प्रभावी ठरेल असा विश्वास व्यक्त केला. आयोजन आणि परिश्रम. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकारी धीरज देसले, योगेश दाभाडे, कार्तिक रामोळे, बाबा बच्छाव त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतलाय. महिला आणि मुलींचा वाढता प्रतिसाद पाहता अशा प्रकारच्या प्रशिक्षणाची आज मोठी गरज असल्याचं आयोजकांनी यावेळी नमूद केलंय. तीनशेहून अधिक प्रशिक्षणार्थींच्या सहभागामुळे साक्री शहरात शिव शिवकालीन शौर्याचा जागर पाहायला मिळाला. यामुळे साक्री तालुक्यातील महिला व पालकांच्या मनात वेगळा आगळा आनंद पाहायला मिळाला. Twenty four live Maharashtra news प्रतिनिधी रतनलाल सोनवणे, साक्री.